नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी बाहीची डिझाईन दाखवणार आहे. ते मी घेतलेली बाही अगोदरच मी कटिंग करून घेतलेली आहे. अस्तरचा भाग बघू शकता इथं. तर बाहीची जी घडी घेतलेली आहे ती मी आठ इंचची घेतलेली आहे आणि बाहीची उंची आहे ती नऊ इंच. आता इथं बाहीची जी फोल्ड करून घेतलेली आहे सेंटरमध्ये आणि सेंटरमधून साईडला दोन इंच आणि खालच्या साईडला तीन इंच हे असे एक मार्क करून घ्यायचे आणि क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची. दोन्ही साईडला सेम घ्यायचं. आता इथं काय करायचं बघा, एका साईडला तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही सहज कट करून घेऊ शकता, नाही तर तुम्हाला कट करायचं नसेल, तुम्हाला शेप आला आहे का नाही बघायचं असेल तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा कपडा आणि दोन्ही साईडला व्यवस्थित लाईन आखून घ्यायचा. बघ बघू शकता अशा पद्धतीने दोन बाय तीनचा हा भाग कट करून घेणार आहे. अगोदर इथं मी मेन जो कपडा आहे तो घेतलेला आहे, त्याच्या वरच्या साईडला अस्तर ठेवून घेतलेला आहे. मेन कपड्याच्या वरच्या साईडला अस्तर. आता या बाहीची खालची साईड असते ती फिनिशिंग करून घ्यायचं. आतमध्ये एक शिलाई मारायची, परतून टॉप शिलाई मारून घ्यायची. या अगोदर मी फ्रॉकचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, खूप छान असा प्रतिसाद आलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओ खाली मी शेअर लिंक करीन, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता काय करायचं बघा, जो वरच्या साईडला आहे तिथं सुद्धा हा असा भाग शिलाई मारून घ्यायचं, म्हणजे दोन्ही एकत्रच तुम्ही शिलाई मारून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. हा भाग सेंटरमधला कट करायचा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आणि त्याच्यावरती एक टॉप शिलाई मारायची. आता इथे तुम्हाला व्यवस्थित शिलाई मारता येत नसेल तर त्याच्यावरती थोडीशी इस्त्री करून घ्यायची अगोदर, त्यानंतर तुम्ही टॉप शिलाई मारून घेऊ शकता जर परफेक्ट जमत नसेल तर. आता इथं साईडला पूर्ण शिलाई मारून घेतली आणि वरच्या साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची. तुमच्याकडं लेस असेल तर तुम्ही लेस सुद्धा जोडू शकता. आता मी या फ्रॉकच्या घेरसाठी जो कपडा वापरलेला आहे त्या कपड्यामधला थोडासा कपडा घेतलेला आहे आणि वरच्या साईडला प्लेट्स घालून जोडून घेतलेल्या आहेत. आता इथं मी घेतलेला कपडा अशा पद्धतीचा आहे. जो पूर्ण लांबीला आहे तो बावीस इंच आहे, म्हणजे डबल फोल्डमध्ये अकरा इंच आहे आणि रुंदीला चार इंच. बावीस बाय चारचा हा असा कपडा घेतलेला आहे मी कट करून आणि त्याला सेंटर घेतला एक कपड्याला आणि दोन्ही साईडला प्लेट्स काढण्यासाठी दोन दोन इंचची हे अशी एक मार्क करून घेतली, म्हणजे प्लेट्स ह्या दोन दोन इंचवरती आल्या पाहिजे. आता इथं कलरमध्ये तुम्हाला दिसून येत नसेल त्यामुळे मी इथं दोन दोन इंचवरती मार्क करून घेत आहे.
प्लेट्स घेण्यासाठी कपड्याचा सेंटर घ्यायचा आणि सेंटरमध्ये ह्या दोन्ही साईडच्या प्लेट्स आतमध्ये फोल्ड करून घ्यायच्या. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, दोन दोन इंचच्या प्लेट्स घ्यायच्या आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. आता इथं मी याच पद्धतीने दोन्ही साईडच्या प्लेट्स घालून घेतल्या. सेंटर घ्यायचा कपड्याचा आणि दोन्ही साईडनं आतमध्ये फोल्ड करायचं. आता एका साईडला काय करायचं, ओपनमध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या म्हणजे अशा, आणि एका साईडला सेंटरमध्येच फक्त प्लेट्स घ्यायच्या दोन्ही साईडच्या. तर असा भाग तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. रुंदीला हा कपडा बावीस इंच आणि उंचीला चार इंच असा घ्यायचा, त्याचा सेंटर करून घ्यायचा आणि अशा प्लेट्स घालून घ्यायच्या बघा. आणि ज्या प्लेट्स घालून घेतलेल्या आहेत त्या कपड्याच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं. आता सेंटरमध्ये ज्या एकाच ठिकाणी प्लेट्स घातलेल्या आहेत त्या खालच्या साईडला घात घेतलेल्या आहे मी कपड्याच्या, आणि ओपनमध्ये प्लेट्स घेतलेल्या आहेत त्या वरच्या साईडला ठेवून घेतलेल्या आहे. आणि पिन्स लावून घेऊन सेट करून घ्यायचं, अगोदर व्यवस्थित बसून घ्यायचं त्या जाग्याला, त्यानंतर त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बाही हा मी लहान मुलीसाठी शिवत आहे, त्यासाठी जो घेतलेला कपडा आहे तो मी कमी घेतलेला आहे. तुम्ही जर मोठ्या साईजची बाही बनवत असाल तर जास्त भाग हा कट करून घेऊ शकता. तर त्याच्यावरती शिलाई मारून घेते, आतमधल्या असं आतमध्ये फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे फिनिशिंगसुद्धा आतल्या बाजूने दिसतंय. तुम्हाला जर साडीवरचा ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर ब्लाऊज पीसमध्ये साडीचा थोडासा असा भाग तुम्ही अशा बाहीच्या वरच्या साईडला जोडू शकता बघा. तर आतल्या बाजूने पूर्ण फिनिशिंग घेण्यासाठी हा असा कपडा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा बघा आतल्या साईडनं, त्यानंतरच शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती. तर अशा पद्धतीने मी या फ्रॉकच्या बाही तयार केलेल्या आहेत मैत्रिणी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि एकदा या बाही फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचं पूर्ण साईडचं, त्याच्यावरती शिलाईसुद्धा मारून घ्यायची. आता तुमच्याकडे लेस असेल तर तुम्ही त्याच्यावरती लेससुद्धा जोडू शकता, पण मी इथं लेसचा वापर केलेला नाही, प्लेन अशाच पद्धतीने बाही ठेवलेल्या आहेत. कारण मी या फ्रॉकच्या गळ्याला साडीच्या धारीपासून डिझाईन बनवलेली आहे, त्यामुळे लेसचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळे मी इथं लेसचा वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बाहीला थोडीशी लेससुद्धा जोडू शकता. तर अशा पद्धतीने बाही तयार आहे बघा. पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर फिनिशिंग करून घ्यायची. आतमध्ये तुम्हाला वाटत असेल तर हात शिलाईसुद्धा घालू शकता.
अशा पद्धतीने दोन्ही मी बाही तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही बाही अशा पद्धतीच्या तयार करून घेऊ शकता. तर मी याच्या अगोदर याच्या फ्रॉकचा जो व्हिडिओ घेतलेला आहे तो सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर फ्रॉकचं जे फायनल लुक आहे ते अशा पद्धतीचं दिसत आहे आणि मी जे हे फ्रॉक आहे हे साडीपासून शिवलेलं आहे. दहा ते बारा वर्षाच्या मुलीचे मेजरमेंट आहे. आणि फ्रॉक कशी वाटली नक्की सांगा. ज्याला मी गळ्याला डिझाईनसुद्धा बनवलेली आहे, याला बेल्टसुद्धा तयार केलेला आहे आणि फायनल लुक अशा पद्धतीने दिसत आहे. तर माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि बाहीच्या डिझाईन कशा वाटल्या एकदा नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.